दिवसाढवळ्या आमदाराच्याच मामाचं अपहरण, शोधात अखेर सापडला मृतदेह. सुरक्षिततेचा बाजार उठल्याचं चित्र, नागरिकांकडून संताप व्यक्त. भाजपाचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आणि हॉटेल व्यावसायिक सतीश सातबा वाघ यांचे अपहरण करून खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी घडली. मांजरी बुद्रुक येथील हॉटेल व्यावसायिक आणि शेतकरी सतीश वाघ हे सकाळी मांजरी फुरसुंगी येथील रस्त्यावर मॉर्निंग वॉकला गेलेले असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं. वडील बेपत्ता झाल्यानं त्यांचा मुलगा ओंकार वाघ यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. अपहरण झालेल्या सतीश वाघ यांच्या शोधासाठी सकाळी पोलिसांची चार पथकं रवाना करण्यात आली होती, अशी माहिती हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी दिली होती. पण अखेर सतीश वाघ यांचं यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत खून झाल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यांचा कोणाशी वाद होता का, त्यांच्या खुनामागचं नेमकं कारण काय, हे पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. पोलीस अद्याप अज्ञात अपहरणकर्त्यांचा शोध घेत आहेत, अशी माहिती परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त आर राजा यांनी दिली. एका आमदाराच्या मामाचं रस्त्यावर चालताना अपहरण झालं, याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस पथक त्याच्या सुरक्षिततेसाठी रवाना होऊन देखील त्याला सुरक्षा देण्यात पोलिसांना यश आलं नाही. अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेवर एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.